तर नुकत्याच झालेल्या सामन्यात हैदराबादनं चेन्नईचा पराभव केला होता. या पराभवानंतर धोनीनं सध्या प्रतिक्रिया दिलेली आहे. पहिल्या डावात खेळपट्टी चांगली होती, त्यामुळे एकशे पंचावन्न धावा ही धावसंख्या स्वीकार्य नाही असं वाटत आम्ही अजून धावा करायला हव्या होत्या, असंही वक्तव्य धोनी यांनी केलंय. मलेशिया हॉकी महासंघानं आगामी सुलतान अझलान शाह कप दोन हजार पंचवीस स्पर्धेतून पाकिस्तानला बाहेरचा रस्ता दाखवलाय. मागील मलेशिया दौऱ्यातील निवास आणि प्रवासाच्या खर्चाची थकबाकी न भरल्यानं हे निमंत्रण रद्द करण्यात आलेलं आहे. ही थकबाकी दहा हजार तीनशे एकोणपन्नास अमेरिकन डॉलर्स इतकी आहे. कालच्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं चेन्नई सुपर किंग्सचा पाच विकेट्सनं पराभव केला. या विजयानंतर हैदराबाद नऊ सामन्यात सहा गुणांसह आठव्या स्थानावर पोहोचलेले आहे. तर चेन्नईचा प्लेऑफमध्ये पोहोचण्याचा मार्ग सुद्धा कठीण झालाय. त्यामुळे चेन्नईला आता पाचही सामने पुढचे जिंकावे लागणार आहेत. आयसीसी स्पर्धेतील साखळी सामन्यात भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना खेळवला जाऊ नये अशी बीसीसीआयनं विनंती केलेली आहे. पहलगाममधील हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध आणखीन ताणले गेले आहेत. याच पार्श्वभूमीवर हे मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे.